अनेक वर्षांपासून धामणगाव शहरात वंदे मातरम ग्रुपद्वारे पाडवा पहाट कार्यक्रमाचे आयोजन केले जात असते. याही वर्षी वंदे मातरम ग्रुपद्वारा गुढीपाडव्याची सकाळ भक्तिगीत, भावगीत व मनमोहक गीतांनी पाडवा पहाट झाली आहे. वंदे मातरम ग्रुप धामणगाव रेल्वेद्वारा आयोजित पाडवा पहाट कार्यक्रमामध्ये इंडियन आयडल सारेगामा फेम जगदीश चव्हाण, सुप्रसिद्ध गायिका तेजस्विनी खेडकर व त्यांच्या सोबतीला डॉक्टर देवेंद्र यादव, प्रख्यात तबलावादक नागपूर, जानराव देहाडे बासरीवादक अमरावती, सौरभ किल्लेदार कीबोर्डवादक नागपूर, नकुल मोरे ऑक्टोपॅड वादक अमरावती, अनेक सुप्रसिद्ध कलाकार सोबत बहारदार असा कार्यक्रम रंगला होता. शहरातील अनेक रसिकांनी यावेळी कार्यक्रमामध्ये आपली उपस्थिती लावली होती. जगदीश चव्हाण व तेजस्विनी खेडकर यांनी सुंदर असे भजन, गजल, भक्तिगीत तसेच हिंदी गीत प्रेक्षकांसमोर गोड अशा आवाजात सादर केले. सुंदर असे आयोजन वंदे मातरम ग्रुपच्या सदस्यांनी केले. त्याचप्रमाणे रसिकांनी मोठ्या प्रमाणात येऊन आमचा उत्साह वाढविला, असे गायक जगदीश चव्हाण यांनी AS news महाराष्ट्राच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
नमस्कार, माझं नाव जगदीश चव्हाण. फार सुंदर आजचा हा धामणगाव रेल्वे, फार सुंदर असा पाडवा पहाटचा आमचा इथला कार्यक्रम झाला. आता काय सांगायचं तुम्हाला, आयोजन इतकं सुंदर केलेलं होतं की अगदी पहाटेपासून आल्यापासून तर सगळी व्यवस्था तर होतीच, पण इथला जो माहोल होता फार एक म्हणजे शब्दात न सांगणारा माहोल होता. खूप सुंदर आणि अगदी मन भरून आलं. खूप प्रसन्न माहोल होता आणि सगळे ऐकणारे श्रोते देखील तेवढेच उत्कृष्ट होते. मी म्हणेल तानसेन तर आहेचच, पण कानसेन खूप जास्त होते. तर खूप सावकाश आणि खूप समजून उमजून गावं लागत होतं, कारण फार ऐकणारे रसिक श्रोते फार हुशार होते आणि फारच आनंद वाटला आणि खूप सुंदर कार्यक्रम झाला. धन्यवाद.
कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम गीतांनी झाली. अनेक रसिकांनी जगदीश चव्हाण सोबत छायाचित्रे काढलीत. सोबतच त्यांचे व त्यांच्या संचाचे, त्याचप्रमाणे वंदे मातरम ग्रुपच्या सर्व सदस्यांचे प्रेक्षकांनी कौतुक केले.
अप्रतिम सुंदर आयोजन. म्हणजे बऱ्याच ठिकाणी आम्ही पाहतो पाडवा पहाटचे प्रोग्राम, सकाळचा प्रोग्राम राहतो, आयोजकांना पण त्रास राहतो, जागरण राहते सर्व, पण या सगळ्या याच्यातून जे यांनी आयोजन केलं ते अतिशय सुंदर आणि वाखाणण्याजोगं आयोजन आहे. आणि जे काही कलाकार बाहेरून बोलावले त्यांनी यावेळेस, ते पण अतिशय त्यांचं सादरीकरण सुंदर होतं आणि प्रेक्षक पण त्याच दर्जाचे होते. सगळे श्रोते संगीताचे जाणकार होते आणि त्यांनी चांगल्या रीतीने हा प्रोग्राम साजरा केला.
आजचा पाडवा पहाटेचा कार्यक्रम अतिशय उत्कृष्टरित्या वंदे मातरम ग्रुपनी आयोजित केलेला होता.
पाडवा पहाटच्या कार्यक्रमातील गायक आणि वादक अतिशय उत्कृष्टरित्या त्यांनी कार्यक्रम साजरा केलेला आहे आणि आम्ही सगळ्यांनी फार फार ह्या गोष्टीचा आनंद घेतला आहे. आम्हाला आमंत्रित केल्याबद्दल वंदे मातरम ग्रुपचे खूप खूप धन्यवाद आणि असंच कार्यक्रम पुढेही आयोजित करावे अशा माझ्याकडून शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.